सावखेडा सिम या गावातील एका पंचेचाळीस वर्षीय इस्माला एका अज्ञात हिंदी भाषिक मोबाईलवरून कॉल आला आणि त्याने सदर इस्माला खोटी माहिती सांगून ऑनलाईन त्यांचा फोनपेचा पासवर्ड घेऊन त्यांच्या बँक खात्यातून तब्बल एकोणऐंशी हजार रुपये परस्पर ऑनलाईन पद्धतीने काढून त्यांची फसवणूक केली. ही घटना घडल्यानंतर दिनांक तेवीस जानेवारी गुरुवार रोजी सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटाला yawal पोलीस ठाण्यात अज्ञात मोबाईल वापरकर्त्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावखेडा सिम या गावात जितेंद्र मोरेश्वर महाजन वय पंचेचाळीस हे राहतात. त्यांना एक्क्याण्णव त्रेपन्न एकोणावीस पंच्याहत्तर एकवीस या मोबाईल क्रमांकावरून एका हिंदी भाषिक अनोळखी इस्माचा कॉल आला आणि त्याने त्यांच्याशी फोनवर बोलत असताना त्यांच्या सिम कार्डच्या सुरू ठेवण्याच्या संदर्भात त्यांच्याकडून पासवर्ड मागितला आणि फोनपेच्या त्यांच्या अकाउंटवरून तब्बल एकोणऐंशी हजार रुपये परस्पर त्याने लांबवले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात जितेंद्र महाजन यांच्या फिर्यादीवरून अज्ञात मोबाईल वापरकर्त्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर करीत आहे.